नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही सगळे चाललो होतो, म्हणजे आम्ही दोघं आणि माझी दोन मुलं, आम्ही चाललो होतो राष्ट्रपती भवन बघण्यासाठी. आमच्या घरापासून जवळच आहे, जास्त काही दूर नाही आहे राष्ट्रपती भवन, एक 3-4 किलोमीटर असेल. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि मी पहिल्यांदाच असा ब्लॉग बनवत आहे. चला तर आपण ब्लॉगला सुरू करूया. या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आम्ही राष्ट्रपती भवन. आणि खरं तर आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, म्हणून आतलं मला काही क्लिप, व्हिडिओ, फोटोज वगैरे काहीच घेता आलं नाही. त्यामुळे मला जेवढं होईल तेवढं मी फक्त आणि फक्त बाहेरचाच व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी 50 रुपये पर पर्सन तिकीट आहे. इतकं छान होतं ना, इतकं सुंदर होतं तिकडे, म्हणजे आतमधलंही खूप जास्त सुंदर होतं, बाहेरही खूप जास्त सुंदर होतं. हे जे उद्यान म्हणजेच गार्डन वगैरे होते ना, खूप जास्त सुंदर होते गार्डन. तिथे सगळ्या प्रकारची झाडं फुलं होती आणि मला तरी खूप आवडलं. आणि तिथे इतकी जास्त स्वच्छता होती ना, खूप जास्त स्वच्छता होती. आणि आतमध्ये पण जाताना एक दोन चार ठिकाणी आपली हे होत असते, चेकिंग होत असते आणि मग आपल्याला ते आत सोडतात. साहजिक आहे, राष्ट्रपती भवन आहे असं डायरेक्ट कोणालाही ते सोडू शकत नाही आतमध्ये, त्याच्यामुळे. आणि मी पहिल्यांदाच इकडे कमळ बघितलं, म्हणजे कमळाचं फुल तर आपण खूप वेळा बघितले, पण असं पहिल्यांदा असं वेलाला असं फुललेलं हे मी पहिल्यांदा बघितलं. मला तर खूप जास्त आवडलं. पिंक कलरचं होतं, खूप छान होतं, खूप छान वाटत होतं हे सगळं. इतकं प्रसन्न, म्हणजे खूप भारी, सगळीकडे ग्रीन ग्रीन होतं, स्वच्छता होती, इतकी शांतता होती की कोणाचा आवाजही येत नव्हता. आणि तिथे अजिबात गर्दी नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला एक गार्डनमध्ये आम्ही सोडून कोणीच दिसणार नाही. पुढे आहेत थोडंसं राष्ट्रपती भवनाजवळ होते माणसं, तिकडचा व्हिडिओ तेही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. इथे अयांशला पहिल्यांदाच आम्ही बाहेर फिरायला आणलो होतो. तो बाहेर खूप जास्त क्रँकी होत असतो, पण आज राहिला, थोडा वेळ शांत राहिला. आणि बघू शकता किती मोठा आहे राष्ट्रपती भवन, खूप जास्त मोठा आहे, इतकं स्वच्छ सुंदर आहे. आम्ही बाहेर मस्त फोटो वगैरे काढले, आतमध्ये ही फोटोज नाही काढता आले कारण आतमध्ये मोबाईल अलाउडच नव्हता, त्याच्यामुळे मी फक्त बाहेरचेच व्हिडिओ घेतला, बाहेरचेच फोटो काढून घेतलेले आहेत. हे सगळं झाल्याच्यानंतर आम्ही राष्ट्रपती भवन बघते, सॉरी, आम्ही इंडिया गेटकडे निघालो होतो. दोन्हीमध्ये किमान 3-3.5 किलोमीटरचं अंतर असेल.
इंडिया गेट आणि राष्ट्रपती भवन दोन्हीही एका लाईनमध्येच आहे. ते तुम्हाला थोडं पुढं गेलं का कळेलच. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेरून खूप जास्त छान वाटत होतं, तर बघू शकता तुम्ही. बाहेर आम्ही सगळं फिरलो आणि मस्त आम्ही निघालो इंडिया गेटकडे. इंडिया गेट आणि राष्ट्रपती भवन एकदम सरळ एका रेषेत आहे आणि जवळपास दोन्हीमध्ये 3-3.5 किलोमीटरचं अंतर असेल. आणि आम्ही ज्या रस्त्याने चालू आहेत ना, ते कर्तव्य पथ आहे, जिथे की 26 जानेवारी, 15 ऑगस्टला परेड वगैरे होत असतात. खूप छान वाटतं हे सगळं बघून. आणि आता जे तुम्ही बघत आहात ना, ते एकीकडे साऊथ ब्लॉक आणि एकीकडे नॉर्थ ब्लॉक आहे, जे की म्हणजे PMचं ऑफिस आणि एकीकडे उपराष्ट्रपतीचं ऑफिस असतं आणि त्याच्या मागेच त्यांचे हाऊस म्हणजे सदन आहेत, हे आहे हाऊस आहेत. आणि इतके मोठं, इतकं छान, मला आतमध्ये हे सगळं बघितल्यानंतर इतकं प्राऊड फील होत होतं ना. राष्ट्रपती भवनमध्ये मी जेव्हा गेले तेव्हा खूप जास्त मला प्राऊड फील होत होतं. आणि आम्ही निघालो होतो इंडिया गेटकडे. इंडिया गेट तर याच्या आधी मी इंडिया गेटला 2-3 वेळा आलेली आहे, त्याच्यामुळे मी काही आत गेली नाही. आत जाऊन मला फोटो काढावेसे वाटले नाही. मी बाहेरूनच क्लिप घेतल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती आपल्याला असं वाटतं जवळ आहे, पण खूप लांब. हे जे आहे ना, हे जुने संसद भवन आणि एक नवीन संसद भवन आहे, तेही त्यांच्यामध्येच येतं. आणि आम्ही निघालो इंडिया गेटकडे. इंडिया गेट खूप जास्त तिकडे खूप गर्दी होती आणि आम्ही इतके थकलो होतो की मला आत जाऊन फोटो काढावेसे वाटले नाही, व्हिडिओ काढावासा वाटला नाही. मी याच्या आधीही 2-4 वेळा इंडिया गेटला आलेली आहे, म्हणून मी काही फोटो व्हिडिओ घेतले नाही. आम्ही बाहेरूनच थोड्याशा क्लिप घेतल्या. तर तुम्ही जर कधी दिल्लीला आलात तर राष्ट्रपती भवन नक्की व्हिजिट करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा. आणि धन्यवाद, तुम्ही माझा व्हिडिओ <laughs> म्हणजे तुमचा वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्यामुळे धन्यवाद. Thank you so much, thank you for watching. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टे ट्यून, परत पुन्हा भेटूया आपण. बाय.